आमच्या मनीमाऊला आहे ना असं दारात बसायला खूप आवडतं. रोज सकाळी ना ती अशी मस्त दारात बसती, सगळीकडं पाहत राहती. तर आज सकाळी सकाळी बनवलं होतं घरगुती गावरान तूप. तर खूप सुंदर असं आपलं घरगुती तूप होतं. तर निघालेलो आहोत आम्ही शेतामध्ये. तर म्हटलं चला आता लिंबाचा पाला घेऊन जावा, कारण आज खळ्याचा शेवट आहे आणि आपल्या गव्हाची करणार आहोत ग्रीडिंग. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आता परत चाललेले आहे मी शेतामध्ये. ज्योती पण आहे माझ्याबरोबर, आम्ही दोघीही चाललोय आज शेतात. तर आज ग्रीडिंग करायचे आहेत, आपलं गव्हाचं खळ्यावर गहू झालेले आहेत, पण ते गहू ग्रीडिंग करायचे आहे. ग्रीडिंग म्हणजे त्यामधलं जे काडी कचरा असतो किंवा खडे, तर ते सर्व बाजूला होऊन आणि गहू एकदम स्वच्छ होतात आणि मग वर्षभर गहू छान असे टिकतात. तर या जुन्या गोण्या पण काही घेतलेल्या आहेत धुवून आणि हा लिंबाचा पाला घेतलेला आहे गव्हामध्ये टाकायला. तर सगळ्यांना माहीतच आहे लिंबाचा पाला हा औषधी असतो आणि गव्हामध्ये टाकल्यावर त्यामध्ये किडा होत नाही. तर त्यामुळे खाली आपण जेव्हा ग्रेडिंग केल्यावर गहू भरतो ना गोण्यामध्ये, तर हा लिंबाचा पाला खाली टाकला किंवा वर पण पॅक करताना लिंबाचा पाला ठेवला ना तर अजिबात किडा लागत नाही. तर चला मैत्रिणींना, आता चाललोय, ज्योतीलाही घेऊन चालले मी. तर आज आहे ना एक बाळ पण बघायचं आहे आम्हाला, इथं शेजारी बाळ झालेलं आहे, तर बाळ पण बघायचं आहे, त्यासाठी पण आम्ही आता जाणार आहोत. चला समोर. तर माझ्या पाठीमागं जी चिंच दिसती ना, तर त्या चिंचच्या चिंचा ज्योती आल्यावर हमखास खाते. तर आता पण पाहती चिंचा खायला गेली चिंची खाली.
फॉक घाला, फॉक फॉक फॉक.
हा म्हणते फोक घाला.
हा? हो.
गप्पा मारती ती चांगली.
हा.
हा.
हो म्हणा, तुला खाऊ हा.
<laughs>
आजी दाखव इकडे.
बिस्किटचे पुढे नाही आणले आम्ही आता.
काय आणलाय खाऊ?
आणून खा तुम्ही हा.
समर्थ आजीकडे तो आजी
मम्मी खा नाही तर तू खा.
ए, ए, ए.
आजी पुढे आजीकडे पाय, आजीकडे हातात घाल.
हातात घाल, हातात घाल. हम्म.
हातात नाही बसणार.
नाही, अरे बसत नाही का हातात?
नाही, हातात धर, हातात धर, असं धर, हातात अंगात धर.
ए, खा.
हो हो. काय आहे?
नुसतं घ्यायला आणि तोंडात घाल.
तर आमच्या शेतातले जे शेजारी आहेत ना, तर त्या आजीबाईला झालेली आहे पंती. पंती म्हणजे नातवाला पण मुलगी झालेली आहे. तर म्हटलं चला आता तिला पण बघायला जावा. तर छोटासा फ्रॉक घेऊन गेलो होतो आम्ही बघायला बाळ. तर आता ज्योती पाडत आहे इथं चिंचा. तर ही चिंच खूप अशी गोड आहे. तर ज्योतीला मोहच आवरत नाही या चिंचा खाण्याचा. तर ऋग्वेद ऋषांक ज्यावेळेस पोटात होते ना, तर त्यावेळेस ज्योतीने ह्या चिंचा भरपूर अशा खाल्लेल्या आहेत. तर त्यामुळं तिला ह्या चिंचा आहे ना कायमच आवडतात. तर आता इथं पाडून आणि पिशवीमध्ये थोड्याशा चिंचा पण घेतलेल्या आहेत खरी खायला. आज तर आता पिशवीत थोडेसे चिंचाही पाडून तिने घरी घेतलेले आहेत. तर आता चाललोय शेतामध्ये, आलो इथं. तर ग्रेडिंगचं ट्रॅक्टर लावायचं आहे आणि दुपारचं ऊन पण कळकळ करतंय, पण उन्हामध्येच आता ग्रेडिंग करायचं आहे कारण मशीन आल्यामुळं. आणि आता सर्व असे सुरू झालेले आहेत कामाला. तर आता हे पूर्ण ग्रीड गहू ग्रेडिंग करून आणि गोण्या भरून आणि गोण्या टाचून आज घरी घेऊन जायच्या आहेत. तर असं आता हे सर्व सुरू आहे धावपळ.
कागदाला असं फाडून टाका वाटलं.
टाका त्याच्यात.
ही पुडी आहे ना, ही पुडी हाताला असं.
उभी भरू भरू द्या ना ना तुम्ही कोण मी आणतो.
तर ग्रेडिंग मश मशीनमध्ये गहू एकदम स्वच्छ होतात. खडा किंवा कचरा काहीही गव्हामध्ये राहत नाही. दळण करण्याची सुद्धा गरज लागत नाही. आणि अशा पद्धतीने या पुड्या आपण सेल्फच्या सोडलेल्या आहेत. सोडलेल्या म्हणजे त्यामध्ये तशाच ठेवलेल्या आहेत. तर अजिबात किडा मुंगी काहीही गव्हामध्ये होत नाही. आणि या मशीनमध्ये पटपट गहू टाकावं लागतात. पटापटा गहू टाकले ना तर पटपट बाहेर येऊन आणि गहू एकदम स्वच्छ असे होतात. तर आता भरपूर जण लागत असतात या कामाला. तर आम्ही बरेच पाच सहा जण होतो आणि सर्वजणांनी पटापटा गहू दिलेले आहेत. आणि आपल्या आता ह्या पूर्ण अशा गोण्या भरून झालेल्या आहेत. तर यामध्ये मामा अशा पद्धतीने या पुड्या ठेवत आहेत. तर असे छिद्र पाडले ना तर त्याचा गॅस निघून जात नाही आणि त्यामध्ये ठेवल्यावर अशी मधी पूर्ण अशी पुडी ठेवल्यावर एकदम गहू व्यवस्थित असे राहतात.
अरे कोण
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने ह्या सर्व अशा गोण्या आपल्या भरून झालेल्या आहेत. आणि आता या गोण्यामध्ये आपण मधी सेल्फची पुडी ठेवलेली आहे आणि वर आपण यामध्ये ठेवलेला आहे कडुलिंबाचा पाला. तर कडुलिंबाच्या पाल्यानेही आपल्या गव्हाला अजिबात किडा लागत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे आता तोंड बंद करून घ्यायचे आहेत या गोण्यांचे. तर वर्ष दोन वर्षे आपले जे धान्य आहे तर ते व्यवस्थित असं सुरक्षित असं राहतं आणि यामुळं काहीही अपाय होत नाही. तर व्यवस्थित असं आपलं धान्य राहतं. तर अशा पद्धतीने आता मामा शिवून घेत आहेत या गोण्या सगळ्या. तर घरी आल्यानंतर जुने गहू वाळायला टाकलेले होते. तर ज्यावेळेस आपण आता नवीन गहू आतमध्ये ठेवणार आहोत घरामध्ये, तर जुने गहू पण स्वच्छ करून घ्यायचे आहेत, कारण त्यामध्ये किडा मुंगी काही असली तर ती निघून जाते. तर दिवसभर गहू छान असे वाळलेले आहेत आणि संध्याकाळच्या वेळी आता मी ही गहू पूर्ण असे चाळून घेणार आहे, स्वच्छ करून घेणार आहे आणि मग ठेवणार आहोत आपण हे पण स्टोअर करून. तर अशा पद्धतीने हे गहू पण मी छान असे चाळून घेतले आणि आता संध्याकाळी आपले रानातले गहू येणार आहेत घरी. तर स्वच्छ असं आपलं स्टोर रूम आहे, तर स्टोर रूममध्ये स्वच्छ करून घेतलेलं आहे सर्व. स्टोर स्टोर रूममध्ये स्टोअर करून ठेवल्यावर एक दोन वर्ष तर आपल्याला काही टेन्शन नसतं धान्याचं.
उभी कर बाळा छान.
तर ऋग्वेद ही मला मदत करू लागत होता. तर अशा पद्धतीने आम्ही दोघांनी मिळून स्वच्छ केलेले आहेत गहू. आणि आता संध्याकाळी आलेले आहे गाडीमध्ये आपले गहू, तर सगळ्यां सगळ्यांनी मिळून स्टोर रूममध्ये ठेवले. तर तर चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला?
उचला उचला गोणी उचला, चला जोर लगा के. हैशा मामा उचला एक गोणी.
फळी ती काढ ना.